नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. गेल्या आठवड्यात दहा दिवस सलग पाऊसच की, आणि त्यानंतर पाणी ओसरलं. भोगावती नदीचं पाणी पात्राबाहेर गेलंच. त्यानंतर पावसाची सर कमी आली, त्यानंतर पाणी आपोआप खाली गेलं. त्यामुळं घाटावर सगळा चिखलच. अचानक पावसाचं प्रमाण जर कमी आलं तर घाट धुवून निघत नाही, त्यामुळं चिखल तसाच राहतो. आजचं चित्र हे असंच होतं बघा. नदीकाठचे सगळं पीक पाण्यामध्ये जाऊन शेतकऱ्याचं नुकसान झालंच. त्याबरोबरच नदीला जी हरिटी येते आणि गणपती बाबासाठी हरिटी लागते ती सुद्धा पाण्यातच गेली की राव. त्यामुळे पालवी फुटून आणि आठवड्याभरानंच हरिटी येणार जास्त. त्यामुळे आता हरिटीसाठी वावरातच जायला पाहिजे, म्हणजे शेतामध्ये जायला पाहिजे. आता कुठं पावसाने विश्रांती घेतली असं वाटलं, खरं सव्वीस तारखेच्या संध्याकाळपासून पावसाची घाई सुरू झाली परत. त्यामुळे गणपती बाप्पा उद्या येणार वाजत गाजत, परंतु पाऊस पण असणार की राव. नंतर मी अंबाबाई मंदिरामध्ये आलो, त्यात अंबाबाईचे देखणे रूप तुम्हाला बघायला मिळेल. आज साडी चांगल्या पद्धतीने नेसलेली होती, त्यामुळे आज अंबाबाईचे देखणे रूपच आपल्याला बघायला मिळेल. मंगळवार असल्यामुळे अंबाबाईचे रूप देखणे आणि खासच काहीतरी. सकाळी पूजा आणि अभिषेक असतो आणि त्यानंतर आरती असते आणि त्यातील आपल्या गावातील महिला ओव्या म्हणत असतात. किती मंगलमय वातावरण असते ते मंदिरामध्ये गेल्यावरच कळणार की राव.
किती केळीच्या मोक्या गतन माझ्या कामाची येता ग येत, माझ्या कामाची येता ग येत. माझ्या कामाची येता येत, किती सांगून मला जायचं देवगडात, देवगडात. बाई मंगळवारा दिवशी, बाई मंगळवारा दिवशी माझ्या गलीत झाली गदाटी, माझ्या गलीत झाली गदाटी. माझ्या गलीत झाली दाटी, माझ्या अंबिका काळूबाई गेली मारू तिच्या गमिटी, गेली मारू तिच्या गमिटी. बाई चपली भर सोनं, बाई चपली भर सोनं, बाईच्या पदगराला, अंबाबाईच्या पदराला, अंबाबाईच्या पदराला बिनात दोषे जागराला, बिनात दोषे जागराला.
श्री अंबाबाईचं दर्शन झाल्यानंतर मी आलो श्री स्वामी समर्थ मंदिरमध्ये. पादुकाचं दर्शन घेऊन स्वामींचं दर्शन घेतलं. म्हणजे सगळं मंगलमय वातावरणच की.